स्वागत आहे मैत्रिणींनो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण वाटाणा बटाट्याचा पुलाव करतोय. बाजारात आता सध्या हिरवे वाटाणे भरपूर येत आहे, म्हणून आपण वाटाण्याचा भात करतोय. मी कढई तापायला ठेवली, त्याच्यात 2 चमचे तेल टाकले, त्याच्यात 2 ते 4 हिरव्या मिरच्या घेतल्या, कांदा कापून घेतला, टमाटा पण बारीक स्लाइस केले, वाटाणा बटाटा तेजपान आणि हे सगळा खडा मसाला घेतलेला आहे, अद्रक लसूणची पेस्ट केलेली आहे. तर मग तेल तापले, आपण हे 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत चवीनुसार. 2 मिनिटं त्याला 2 मिनिटं आपण हलवून घेऊ. आता आपण खडा मसाला टाकतोय. खडा मसाल्यानंतर लगेच मी कांदा टाकतोय, कारण त्याचा कडू वास येतो ना मग जळाला तर. आता आपण अद्रक लसूणची पेस्ट टाकतोय. 1-2 मिनिटं फक्त हलवून घेतोय. 1 चमचा आपण मिरची पावडर टाकतोय, अर्धा चमचा हळद टाकतोय, 1 चमचा मीठ टाकतोय. आपलं एकदम छान भाजलं आहे. आता मी वाटाणे आणि बटाटे टाकतोय. आणि 1 तांब्या पाणी टाकते आता. उकळी आली आहे आणि आता मी 2 वाट्या तांदूळ धुवून स्वच्छ तांदूळ धुवून ठेवले. आता तांदूळ टाकते. उकळी आल्यानंतर टाकल्यावर भात मोकळा पण होतो.
आपला बघा किती छान वाटाणे बटाट्याचा पुलाव तयार झालेला आहे. आता तो पूर्णपणे होत आला आहे. मी थोडीशी कोथिंबीर वरून टाकते आणि 5 मिनटं बंद झाकण करून ठेवते, म्हणजे आपला पुलाव तयार होईल. तर बघा अशा प्रकारे आपल्या वाटाणे बटाट्याचा पुलाव बघा किती छान झाला आहे. मैत्रिणींनो, आपल्या बघा वाटाणे बटाट्याचा पुलाव एकदम सुंदर झालेला आहे. तुम्ही पण करून बघा मी दाखवल्याप्रमाणे आणि मला कमेंट करून सांगा कसा झाला ते, आणि चॅनलला नक्की लाईक सबस्क्राईब करा.